Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीतील सिम्पल सोबर फोटो पोजेस पाहणार आहोत. खास दिवाळी स्पेशल छानसे साडीमध्ये तयार झाल्यानंतर तुम्ही अशा फोटो पोजेस ट्राय करू शकता. खूप सुंदर फोटो येतील. अनेकदा काय होतं की साडीमध्ये छान तयार होऊन आपण छान छान फोटो काढावे असे आपल्याला वाटते, पण अनेकदा फोटो पोज कशी द्यावी किंवा फोटो काढण्यासाठी कसे उभे राहावे की बसून फोटो काढावा यामुळे कन्फ्युजन होते आणि मग ऐनवेळी फोटो चांगले येत नाहीत. अनेकदा फोटो काढताना आपण खुलून हसत नाही. त्या फोटो पोजेसमध्ये स्माईल देखील आर्टिफिशियल वाटते, रिअल वाटत नाही. त्यामुळे फोटो काढताना तुम्ही खुलून स्माईल करा. खुलून हसल्यामुळे आपला जो ओरिजिनल लुक असतो तो दिसून येतो आणि आपले फोटो छान येतात. फोटो पोज देताना कॉन्फिडंट राहा, म्हणजे प्रत्येक फोटो पोज तुमची रॉयल दिसेल. हातात दिवे घेऊन किंवा दिव्यांच्या रोषणाईसमोर उभे राहून फोटो तुम्ही काढा. तसेच साडीचा पदर हलकेच पकडून किंवा साडीवर नजर टाकून फोटो तुम्ही काढू शकता. फुलांच्या माळा, पणत्या आणि दिव्यांनी घर सजवून त्या वातावरणात असे फोटो काढा. सोफ्यावर बसून असे तुम्ही फोटो काढू शकता. वन साईड उभे राहून अशी फोटो पोज तुम्ही देऊ शकता. तसेच सिटिंग फोटो पोज देताना आपल्या हाताची पोझिशन कशी असावी, कोठे पाहावे याची देखील माहिती तुम्हाला असायला हवी. त्यामुळे फोटो पोज देताना अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून फोटो पोज द्या. तुमची फोटो ग्रेसफुल, ब्युटिफुल आणि सुंदर नक्कीच येतील. खूपच सुंदर सुंदर, युनिक आणि फॅन्सी अशा फोटो पोजेस मी शेअर केलेल्या आहेत, ज्या अगदी कोणालाही जमतील अशा सिम्पल आणि सोबर आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.